नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये संख्या टॉपिकवर आलेली जी उदाहरणं आहेत ते उदाहरणं पाहणार आहोत. पाहूया पहिला प्रश्न, पहिल्या पस्तीस नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? मग याचं उत्तर काढायचंय. उत्तर काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, n n plus one by two. म्हणजे काय की जेवढ्या संख्या असतात तेवढ्या संख्या घ्यायच्या, त्याच्या पुढची एक संख्या घ्यायची आणि त्याला छेद दोन करायचा आणि मग दोन ने भागला या ठिकाणी होईल अठरा आणि अठरा आणि पस्तीस यांचा गुणाकार करायचा. मग अठरा पंचे नव्वद, हा चार नऊ, अठरा तीन चोपन्न, चोपन्न आणि नऊ होतील त्रेसष्ट, सहाशे तीस जे आहे आपला पर्याय दुसरा दाखवत आहे. पुढचा प्रश्न काय आहे, पहिल्या पंचवीस विषम संख्यांची बेरीज काय आहे? मग विषम संख्यासाठी प्रश्न जर आला तर काय करायचं, जेवढ्या संख्या दिल्या तेवढे त्याला गुणले करायचे, म्हणजे थोडक्यात त्यांचा वर्ग करायचा. म्हणजे पंचवीस गुणिले पंचवीस, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस हे त्याचं उत्तर. आणि जर समजा उदाहरणार्थ तुम्हाला इथं आला पहिल्या पंचवीस समसंख्याची बेरीज किती असा जर प्रश्न आला असता तर काय करायचं, जेवढ्या दिलेल्या असतात त्याच्या पुढची एक संख्या घ्यायची म्हणजे सव्वीस आणि त्यांचा गुणाकार करायचा. पंचवीस गुणिले सव्वीस केली की त्या समसंख्याची बेरीज मिळत असते की याचा गुणाकार सहाशे पन्नास होईल, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे आता आपण पहिले जे उदाहरण पाहिलं नैसर्गिकसाठी एकूण संख्या घ्यायची, त्याच्या पुढची एक संख्या घ्यायची आणि दोन ने भाग द्यायचा. विषमसाठी काय पाहिलं, जेवढ्या संख्या दिल्या तेवढ्याच त्याला गुणिले करायचे आणि समसाठी काय करायचं, पुढची संख्या घेऊन गुणाकार करायचा आणि या दोघांमध्ये दोन ने भाग द्यायचा नाही. पाहूया पुढचा प्रश्न, पस्तीसच्या पुढील पंधरावी समसंख्या कोणती? मग अशा वेळी प्रश्न जर आला तर काय करायचं, पस्तीस काय विषम आहे, आपलं काय विचारलंय पंधरावी सम, मग यामध्ये काय करायचं, पस्तीसच्या नंतरची पहिली सम काय आहे छत्तीस. मग आता एक तर शोधल्या, राहिल्या किती चौदा. प्रत्येक पुढच्या समामध्ये दोन दोनचा फरक असेल, मग असं चौदा वेळा घ्यावं लागेल. म्हणून काय करायचं, चौदा गुणिले दोन यांचा गुणाकार करायचा आणि तो जो काय गुणाकार येईल तो छत्तीस मध्ये मिळवायचा. मग छत्तीस चौदा दोन्ही अठ्ठावीस यांची जर बेरीज केली तर काय होईल चौसष्ट, आणि जो की पर्याय आपल्याला पहिला दाखवत आहे. पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय सांगतोय, एकोणीस नंतर नववी समसंख्या कोणती? इथे त्या याच पद्धतीने काय करायचं, मग पहिली जी संख्या आहे पहिली वीस तुम्हाला सम शोधावी लागेल. मग राहिल्या किती संख्या, आठ संख्या राहिल्या. प्रत्येक समय दोन दोन वाढणारी असते, मग आठ गुणिले दोन करायचं आणि मग या ठिकाणी वीस अधिक आठ दुने सोळा, वीस आणि सोळा काय झालं या ठिकाणी छत्तीस, की जो आपला पर्याय पहिला दिसत आहे. पुढचा प्रश्न काय सांगतोय, सत्याहत्तर नंतर क्रमाने येणारी नववी विषम संख्या कोणती? मग याच्यामध्ये सत्याहत्तर नंतर सात सत्याहत्तर ही विषमच आहे, मग सत्याहत्तरची नंतरची विषम काय येणार आहे? एकोणऐंशी. मग एकोणऐंशी एक शोधली, राहिल्या किती पुढे शोधायच्या? आठ. मग याच्यामध्ये विषम नंतर विषम दोन दोनच फरक आहे. मग इथे आठ गुणिले दोन करायचं, मग आठ दोन्ही काय होईल? सोळा. आणि ते एकोणऐंशी मध्ये आपण जर सोळा मिळवले की ते उत्तर मिळून जाईल. एकोणऐंशी मध्ये सोळा मिळवले की पंच्याण्णव, आणि पंच्याण्णव ही होईल त्याची ही नववी विषम संख्या. आता एक याच्यात एक लक्षात ठेवायचं, कधीही दिलेली संख्या विषम असेल आणि विचारलेली विषम असेल तर डायरेक्ट सुद्धा उत्तर आपल्याला काढता येतं. काय? सत्याहत्तर विषम आहे, विचारली काय? नववी विषमच, मग डायरेक्ट नऊ गुणिले दोन केलं तरी चालतं. असंही आपण डायरेक्ट शोधू शकतो. नऊ दोन्ही अठरा करायचे आणि डायरेक्ट पंच्याण्णव. पण याच्यामध्ये अट अशीच लक्षात ठेवायची, दिलेली सम पाहिजे आणि विचारलेली सम पाहिजे, किंवा दिलेली विषम पाहिजे आणि विचारलेली विषम पाहिजे, तरच आपण डायरेक्ट उत्तर शोधू शकतो. नसेल तर ही एक शोधायची, पुढच्या राहिलेल्या संख्येला दोन निवडून उत्तर काढायचं. या पद्धतीने आपण उत्तर काढू शकतो. पाहूया पुढचा प्रश्न. एकशे तीन या संख्येच्या पुढील तेविसावी विषम असंच आहे, डायरेक्ट शोधू शकतो आपण. एकशे तीन लिहायचे, एकशे तीन विषम आहे आणि विचारलेली विषम आहे, डायरेक्ट तेवीस गुणिले दोन करायचं, म्हणजे उत्तर आपण डायरेक्ट शोधू शकतो. कारण की इथं काय दिलेली संख्या विषम आहे, विचारलेली विषम आहे, डायरेक्ट शोधायचं. मग काय एकशे तीन अधिक तेवीस दोन्ही शेहेचाळीस, मग एकशे तीन आणि शेहेचाळीस झाले काय एकशे एकोणपन्नास, जो की पर्याय आपल्याला यामध्ये दुसरा दिसत आहे. किंवा डायरेक्ट काय करायचं, अं, हे असं न करता आपण जे सर्वांसाठी एकच पद्धत वापरतो, काय एकशे तीनच्या नंतरची पहिली विषम काय आहे एकशे पाच. आता एक शोधली, राहिल्या किती पुढच्या बावीस राहिल्या, आणि तिथे विषम नंतर विषम ही दोन दोन फरकाने असते. मग काय करायचं बावीस गुणिले दोन, मग एकशे पाच अधिक बावीस दुने चव्वेचाळीस झालं एकशे एकोणपन्नास उत्तर आलं. पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय आहे, सातशे बाराच्या मागील चौतीसावी विषम संख्या कोणती? आता पाठीमागची शोधायची आपल्याला. मग सातशे बाराच्या मागील पहिली विषम शोधायची. मग सातशे बाराच्या पहिली मागची विषम कोण राहील? सातशे अकरा. मागे जायचंय, एक शोधली मागची, राहिल्या पुढे मागच्या तेहतीस राहिल्या. मग असंच मागे मागे जाताना सुद्धा काय करावं लागेल, तेहतीसला दोन ने गुणावं लागेल, कारण की मागची जरी विषम शोधायची म्हणजे दोन दोन फरकानेच विषम मिळत असते आणि पुढची विषम नंतर विषम ही दोन दोन फरकानेच मिळत असते, म्हणून मागे जायचे, म्हणून तेहतीस गुणिले दोन केले. मग सातशे अकरा यामधून तेहतीस दुने सहासष्ट होतात, हे वजा करायचे. मग सातशे अकरा मधून सहासष्ट गेले की राहतील सहाशे पंचेचाळीस. हे आपलं उत्तर या ठिकाणी दुसरा पर्याय दाखवत आहे. पाहूया पुढचा प्रश्न.
एकावन्न ते साठ पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती? आता हा जो गट आहे एकावन्न ते साठचा, एकदम उत्तर काढणं सोपं आहे. काय करायचं, कधी दहा जणांचा असा गट असेल तर काय करायचं, हा जो एकावन्न आहे एकावन्न मधला हा एक थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचा. मग उरला काय, एकच्या अगोदर जी संख्या असेल त्या संख्येच्या पुढे नेहमी पंचावन्न जोडून द्यायचे. ही त्या गटातील दहा संख्यांची बेरीज होऊन जाते. पाचशे पंचावन्न नैसर्गिक बेरीज झाली. आपल्याला काय विचारलंय, समसंख्येची बेरीज. त्याच्यामध्ये लक्षात ठेवा, कधीही बावन्न, चोपन्न, छप्पन्न, अठ्ठावन्न आणि साठ या पाच संख्या असतात सम. यातली मधली जी आहे छप्पन्न, त्याला नेहमी काय करायचं, गुणिले पाच करायचं. छप्पनला गुणिले काय करायचं, पाच करायचं. तर मध्यस्थांची जी सम असेल त्याला पाच ने गुणलं की त्याची बेरीज तयार होते. म्हणजे छप्पन्न गुणिले पाच किलो अठ्ठावीस, म्हणजे इथे शून्य लावल्यावर दोनशे ऐंशी हे आपलं उत्तर पहिला पर्याय आहे. एम ही एक विषम संख्या आहे, तर एमच्या पूर्वीची आठवी समसंख्या कोणती? एम ही जी आहे एक विषम आहे. मग आधीची आपल्याला जर सम शोधायची असेल तर एम जी आहे विषम आहे, त्याच्या आधीची सम शोधायची म्हणल्यावर एक ने मागे यावं लागेल. मग एम वजा एक ही काय असणार आहे, पहिली सम मिळाली. काय मिळाली, पहिली सम. आता किती शोधायची आपल्याला, पूर्वीच्या आठ, एक तर शोधली, राहिल्या मागच्या किती, सात शोधायच्या राहिल्या. मग एम वजा एक आणि मागच्या सात राहिल्या, त्याला गुणिले दोन करायचं आणि मग उत्तर काढायचं. काय, एम वजा एक, आता या ठिकाणी सात दोन्ही चौदा होईल आणि एम वजा वजा एक आणि वजा चौदा म्हणजे वजा पंधरा होईल. म्हणजे पूर्वीची एम वजा पंधरा ही संख्या राहील, जो की पर्याय आपल्याला दुसरा दाखवत आहे. पाहूया प्रश्न, पन्नास ते अठ्ठावन्न पर्यंत समसंख्या किती आहे. मग यामध्ये काय करायचं, यामध्ये शेवटची संख्या वजा पहिली संख्या त्याला भागिले दोन करायचं आणि यामध्ये पुढे प्लस एक करायचा, म्हणजे आपल्याला इथे समसंख्या मिळून जातात. अठ्याहत्तर, अठ्याहत्तर ही संख्या आहे शेवटची, पहिली संख्या आहे पन्नास आणि त्याला भागिले दोन करायचं आणि पुढे प्लस एक करायचा. मग अठ्याहत्तर मधले पन्नास जर गेले तर या ठिकाणी राहतील अठ्ठावीस, अठ्ठावीस ला दोन ने भाग द्यायचा आणि पुढे एक प्लस करायचा. अठ्ठावीस ला दोन ने भाग द्यायचा, उत्तर काय होईल चौदा, चौदा मध्ये एक मिळवायचा पंधरा. हे झालं आपलं उत्तर, जो की पर्याय आपल्याला दुसरा दाखवत आहे. पाहूया पुढचा प्रश्न, दोनशे सत्तर नंतर पुढील येणाऱ्या दहाव्या विषम संख्येचे वर्गमूळ किती? आता दोनशे सत्तर जी आहे ही समसंख्या आहे, मग दोनशे एकाहत्तर ही जी आहे पहिली विषम आहे. राहिल्या पुढच्या विषम किती शोधायच्या? नऊ. मग यामध्ये काय करायचं, अधिक नऊ गुणिले दोन करायचं, जे की आपण आधी उदाहरण पाहिले होते. मग ती नववी तुम्हाला नऊ संख्या पुढच्या राहिल्या होत्या म्हणून नऊ गुणिले दोन केलं आणि मग दोनशे एकाहत्तर अधिक नऊ दोन्ही अठरा केले आपण. आणि मग याची जर बेरीज केली तर आठ आणि एक नऊ आणि सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, दोनशे एकोणनव्वद ही संख्या जी आहे ही दहावी विषम संख्या आहे आणि त्या संख्येचं काय करायचं आपला वर्गमूळ. मग दोनशे एकोणनव्वद हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे, तो सतराचा, म्हणजे ते दोनशे एकोणनव्वद हे जे आहे सतराचा वर्ग आहे म्हणून त्याचं वर्गमूळ झालं सतरा, जो की पर्याय आपला दुसरा दाखवत आहे. एकावन्न ते सत्तर या संख्येमध्ये येणाऱ्या विषम संख्याची बेरीज त्याच दरम्यान येणाऱ्या समसंख्याच्या बेरजेपेक्षा कितीने कमी आहे. मग गट लक्षात घ्या, कोणताही गट समजा एकावन्न ते साठ गट आहे हा, त्यानंतर एकसष्ट ते सत्तर गट आहे. असा जेव्हा दहा दहाचा गट असतो तेव्हा एक लक्षात ठेवायचं कधीही की अशा गटामध्ये सम संख्यांची बेरीज ही विषम संख्याच्या बेरजेपेक्षा पाचने जास्त असते. मग याच्यामध्ये आपल्याला काय विचारलंय, मग ही विषम कितीने कमी असेल, मग इथं विषम संख्या ही पाचने कमी असेल या ठिकाणी, आणि या ठिकाणी सुद्धा ती काय असेल, पाचनेच कमी असेल, म्हणजे एकूण किती, दहाने कमी, म्हणजे पाच अधिक पाच म्हणजे उत्तर दहा, जो की पर्याय आपल्याला दुसरा दाखवत आहे. पाहूया पुढचा प्रश्न. सत्तर पेक्षा लहान मूळ संख्या एकूण किती आहे? मग सत्तर पेक्षा जास्त मूळ संख्या किती आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे आपल्याला एकूण एक ते शंभर मध्ये मूळ संख्या किती आहेत, पंचवीस. मग यामध्ये सत्तर पेक्षा मोठ्या संख्या ज्या आहेत त्या शोधून घेऊया. एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद, सत्त्याण्णव ह्या सहा मूळ संख्या आहेत ज्या एक ते शंभर मध्ये सत्तर पेक्षा मोठ्या आहेत. मग यामध्ये एकूण मूळ संख्या शंभर मध्ये पंचवीस आहेत आणि मोठ्या तर किती आहेत ह्या सहा. मग ह्या पंचवीस मधून ह्या सहा जर कमी केल्या त्या सर्व संख्या उरलेल्या या सत्तर पेक्षा लहान असतील. पंचवीस मधून सहा गेले काय राहिले एकोणवीस, जो की पर्याय आपल्याला तिसरा दाखवत आहे. पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय सांगतोय, कोणत्या दोन जोडमूळ संख्यांच्या बेरजेचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आहे. आधी आपल्याला समजून घ्यायचं की या ठिकाणी जोडमूळ संख्या म्हणजे काय. जोडमूळ संख्या म्हणजे काय, ज्या दोन मूळ संख्यांचा फरक दोन असतो त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. मग या ठिकाणी पाहिलं आपण एक अकरा याच्यात दोनचा फरक नाहीच, तीन नऊ यात मूळ संख्या नाही तर त्याच्यात फरक सहाचा आहे, आता या ठिकाणी पाच आणि सात, पाचही मूळ आहे, सातही मूळ आहे, फरक दोन आहे म्हणून त्यांना जोडमूळ म्हणायचं. आणि मग पाच आणि सात या दोघांची बेरीज काय झाली बारा, आणि बाराचा वर्ग काय आहे एकशे चव्वेचाळीस, म्हणजे आपलं उत्तर हे तिसरा पर्याय. पुढचा प्रश्न, तीनशे सहासष्ट पानांच्या पुस्तकावर क्रमांक टाकताना एकूण किती अंक प्रिंट करावे लागतील? मग आता याचं उत्तर काढायचं. तीनशे सहासष्ट पानं आहेत पुस्तकाला, मग अशा वेळी तीन अंकी संख्या आहे, तीन अंकी संख्या आहे तर मग काय करायचं, याला तीननेच गुणायचं. साधी सोपी पद्धत, तीनने गुणलं, तीनने गुणल्यानंतर तीन सक अठरा होईल, हातचा एक येईल, तीन सक अठरा, अठरा एक एकोणीस होईल, आणि हातचा एक आल्यावर तीन त्रिक नऊ, नऊ एक दहा, एक हजार अठ्ठ्याण्णव. आता जर तीन अंकी संख्या असेल तर याच्यामधून तीनने गुणल्याच्या नंतर नेहमी लक्षात ठेवायचं याच्यातून एकशे आठ वजा करायचे. मग याच्यातून एकशे आठ वजा करूया आपण, आणि मग आठ मधून आठ गेले शून्य, नऊ दशला तसा, दहा मधून एक गेला नऊ, नऊशे नव्वद हे इथं अंक प्रिंट करावे लागतील, जो की पर्याय आपल्याला दुसरा दिसत आहे. आता तुम्ही म्हणाले याच्यामध्ये एकशे आठ वजा केले आपण, जर पानांची संख्या जर दोन अंकी असेल तर तिथे किती वजा करायचे? तर मग अशा वेळी काय करायचं, पानांची संख्या जर दोन अंकी असेल तर त्याला दोन ने गुणायचं आणि फक्त यामध्ये लक्षात ठेवायचं की नऊ वजा करायचे. आता पानांची संख्या, अंकाची संख्या जर चार अंकी असेल तर काय करायचं, त्या तिथे चार ने गुणून घ्यायचं. पानांची संख्या चार अंकी असेल तर त्याला चार ने गुणायचं आणि त्याच्यामधून अकराशे सात वजा करायचे, म्हणजे त्याचं आपल्याला उत्तर मिळून जाईल. अशा प्रकारे हे आपण संख्यावर आधारित जे प्रश्न होते ते आपण पाहिले. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.